आज या आमच्या परिसरामध्ये बाबाच्या माजी सभापती मोतिराम पाटील मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त इंदोरीकर महाराजाचा कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला आहे. दरवर्षी विविध प्रकारचे उपक्रम आमचे सहकारी सर्व आमच्या बाबाला चाहणारा वर्ग आहे तो सर्व काही ना काही उपक्रम घेत असतो. ते आम्ही सर्व मोतीराम पाटील मित्रमंडळाच्या वतीने मागच्या वर्षी महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखच्या कुस्त्या घेतल्या होत्या आणि त्या मागच्या वर्षी पन्नास ते साठ हजार लोक कुस्त्यांना पण आले होते. आणि या त्याच पार्श्वभूमीवर यावेळेस आमच्या भागामधील सर्व भाविक लोकांसाठी या आगळा वेगळा कार्यक्रम म्हणून इंदोरीकर महाराजांचाच कीर्तनाचा कार्यक्रम घेतलेला आहे.
बरं, आपण एक
जो कुस्तीचा आखाडा चालू केलेला आहे हे म माजी सभापती मोतीराम पाटील मोरे आमचे बाबा यांच्याच कल्पनेतून तो चालू केलेला आहे. आणि त्या आखाड्यात मागच्या वर्षी पन्नास एक मुलं होते, आता यावर्षी शंभर मुलं आहेत. आणि त्याचा हेतू फक्त की आमच्या भागातले सर्व तरुण जे आता नवीन पिढी येणारी आहे ती व्यसनाधीन जाऊ नये आणि एक सुदृढ एक ताकदवान पैलवान आमच्या आखाड्यात तयार व्हा तयार व्हावेत आणि त्याच अनुषंगाने काम चालू आहे. आणि याच वर्षी आमच्या आखाड्याचा माझाच मुलगा आदित्य मोरे हे नॅशनलसाठी त्याची निवड झालेली आहे. त्या ज्या प्रकारे आखाडा चालू ज्या उद्देशाने आखाडा चालू केला त्याचंच आम्हाला फार लवकरच यश मिळालेलं आहे आणि एक आमच्या आखाड्याचा मल्ल नॅशनलसाठी निवड झालेली आहे.
बरं, तुमच्या
नाही, आमच्या आखाड्यात निशुल्क प्रवेश आहे. आमच्या आखाड्यामध्ये सर्व मल्लांसाठी एक दिल्लीचा कोच आहे आणि सर्व सुविधा आमच्या आखाड्यात आहेत. आज इंदोरीकर महाराज यांच्या कीर्तनासाठी आमच्या भागातील आणि आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील सर्व भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने हजर राहावे अशी सर्वांना विनंती करतो आणि जास्तीत जास्त भाविक जमा कीर्तनाचा लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो. नवीन वर्षाच्या आपल्या जिल्ह्यातल्या सर्व जनतेला नवीन वर्षाच्या पण शुभेच्छा देतो आणि आमचे बाबा मोतीराम पाटील यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
एकच म्हणजे भावना कोणत्या नाही, कुठलं काय विचार राजकारणाची नाही. या ठिकाणी गावठाण होतं आणि हे गावठाण उठल्यानंतर गणपती मंदिर आहे खाली गोदावरी पात्रामध्ये, तर ते दर्शनाकरता मंदिर पाण्यात गेलं. आपली भावना होती या ठिकाणी एखादी मूर्ती बसवायची, तर डी पी सावंतसाहेब पालकमंत्री होते, त्याच्या काळात हे सभागृह घेतलं आणि इथं मूर्तीची स्थापना केली. त्या दिवशी आपण भंडारा आणि कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला. तर तेव्हापासून ते वाढदिवस आणि कार्यक्रम ते चालू आहे. भावना कुठलीही नाही. समाजात समाजकारण काहीतरी आपल्या हातून घडलं पाहिजे. काही चार लोक जेवण इथं प्रसाद म्हणून आपल्याकडून देण्यात यावं असं भावना आहे.
ग्रहण. बरं, आपण एक चा-
काही नाही, आपण समाजसेवा ही चाळीस बेचाळीस वर्षापासून करतो. कुठलं कोणाचं काही कशाची अपेक्षा नाही ठेवून केलेलं नाही. समाजात आपण जे काय आपल्यानं चांगलं होईल त्या भावनेतून आपण जमल त्या परीनं समाजात काम करावं अशी भावना आपली. कोणाला काही कुठली मदत लागत असेल आपल्या हस्तेप्रमाण आपण त्याच्या पाठीमागे राहण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आज आपल्या
त्या आखाड्यामध्ये एक शंभर एक पैलवान आहेत, त्यातले दहावीस जरी निर्व्यसनी राहिले तर आपण तेवढंच कमील आहे. ती भावना आपली की खेड्यामध्ये आज तरुण व्यसनाधीन होत आहेत, तर कुठंतरी व्यसनाला रोखायचं असेल तर व्यायामशाळा हे गरज आहे. त्याबद्दल आपण आमच्या गावामध्ये व्यायामशाळा सुरू केली तर दहावीस गावचे पैलवान येतात तिथं.
नांदेड परि
आपण नेत्याला सुद्धा मी सांगत होतो की साहेब, सभागृह सोडून गाव तिथं व्यायामशाळा द्या आणि गाव तिथं व्यायामशाळा झाली तर काहीतरी गावापरत दहावीस दहावीस तरुण त्याच्यात भाग घेतील आणि निर्व्यसनी तरुण हो निर्व्यसनी होण्याकडं मदत होईल अशी भावना होती आपली.
आज आपल्या परिसरात <clears throat> Nanded panchayat समितीचे माजी सभापती मोतिराम पाटील मोरे यांच्या आज वाढदिवसानिमित्त त्याला शुभेच्छा देतो आणि वाढदिवसानिमित्त इंदोरीकर महाराजाचा भव्य कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हे सर्व जनतेने यांचा लाभ घ्यावा आणि मोतीराम पाटलाला <clears throat> शुभेच्छा देतो वाढदिवसानिमित्त आणि नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
ओके.
नांदेड पंचायत समितीचे मादी माजी सभापती मोतीराम पाटील मोरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि महाप्रसाद बारा ते चार वेळेस ठेवलेला आहे आणि इंदोरीकर महाराजाचं कीर्तन पाच ते सात या टायमात आहे. सगळे जनतेने नांदेडच्या <clears throat> महाप्रसाद आणि कीर्तन ऐकण्यासाठी यावे ही नम्र विनंती.